11 डिसेंबर 2024 रोजी परभणी येथे संविधानावर हल्ल्याच्या प्रकरणात दगडफेक करणारा आरोपी सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. या घटनेनंतर नांदेड जिल्ह्यातील आंबेडकरी समाजाने या मृत्यूचा निषेध म्हणून महाराष्ट्र बंदची हाक दिली. महाराष्ट्र बंदला मोठा प्रतिसाद मिळाला असून नांदेड शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवली.
बाबासाहेब आंबेडकरांचा, निळ्या झेंड्याचा, जातीवादी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ, पोलीस प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. पोलीस प्रशासनाचं धिक्कार असो.
आंबेडकरी अनुयायांनी चौकात टायर जाळून आणि नारेबाजी करत या बंदला जोरदार पाठिंबा दिला. परभणीतील या घटनेनंतर सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाल्याने भीम सैनिकांनी मोठा संताप व्यक्त केला. त्यांनी शांततेचे पालन करत निषेध व्यक्त केला आहे. नांदेडमध्ये सकाळपासूनच बाजारपेठा बंद होत्या आणि प्रशासनाने परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात केला गेला. आंदोलनात सहभागी कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलनही केले. त्यामुळे शहरात वाहतूक संचार ठप्प झाला. प्रशासनाने आंदोलकांना शांततेचे पालन करण्याचे आवाहन केले असून पोलीस बंदोबस्त वाढविला आहे. या घटनांमुळे नांदेड शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे आणि प्रशासनाने कायदा व सुव्यवस्था राखण्याची आणि योग्य उपाययोजना करण्याचे सांगितले आहे.
आज जो अर्धापूरमध्ये बंदोबस्त आहे, या बाबतीमध्ये आपण काय प्रतिक्रिया?
आज 16 डिसेंबर सोमवार रोजी आमच्या दलित बांधवांच्या वतीने बंदचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या बंदला व्यापाऱ्यांनी 100% प्रतिसाद दिलेला आहे. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यापारी बांधवांनी 100% आपली आस्थापना बंद ठेवलेली आहेत आणि पोलीस प्रशासनाला बांधवांनी संपूर्णपणे सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांचे अभिनंदन करतो. परभणी येथे जी घटना घडली ती अत्यंत निंदनीय आहे. त्याचं समर्थन कोणीही करणार नाही, परंतु त्या घटनेच्या अनुषंगाने पुन्हा कुठला कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून अर्धापूर शहरामध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. सर्व ठिकाणी फिक्स पॉईंट लावलेले आहेत. तरी नागरिकांना विनंती आहे की कोणीही विनाकारण घराबाहेर पडू नये आणि प्रशासनास सहकार्य करावं. जय हिंद.